नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे. तर या नाश्ता सगळ्यांनी करायला. पोहे बनवले, दूध चाय. आता पाऊस होता सकाळी म्हणून यांना शाळेत लावलं नाही. आणि पाऊस अजून हाय, आभाळ काळं, दारात पाणी येतंय जाते खाली. तर बघा, आता कामं करायचे ते पटकन कामं करून घेतो. परत पाणी वरती येतं गटाराच्या, मग पाणी भरायला भेटत नाही. तर या सर्वांनी नाश्ता करायला. खाली भांडी वगैरे घासून आली, मागचं साफसफाई केलं आहे. आता हे गेल्यात कामाला. आता पार पूर्ण घाण झालेली, पूर्ण साफ करून आली आहे. आता कटाळी वाईज बसली आहे. म्हटलं आता स्वयंपाक करून घ्यावा. दीदी कपडे धुती आहे. परत पाण्याचा काय भरोसा आहे, पाऊस वाईज वाढला की पाणी लगे घुसतं घरात. चलो उरकूया. साधा भात बनवते बासमतीचा. पोरींचं चाललंय बघा बुक खायला. तिथले सगळे बुक हटव, इकडे ठेव.
किती मेहनत लिहिली माझी.
या सर्वांनी जेवायला. बघा, भात बनवला. चला, अभ्यास करा आता तू. मी बघते लॅपटॉपवर पिक्चर. तिने चाय ठेवला आहे, मी बसली आहे बघत. गार आज अंगावर घेऊन बसावं मला वाटायला लागले. दीदीने चाय ठेवला आहे, बिस्किट आणायला गेली माझ्यासाठी. तर बघा, चाय बनवू, पिऊया. चला चला. दीदीने बिस्किट आणि शेव आणली. बघा तिला काय आणले. जाताना थोडंच खाल्लेलं, मग आता जेवायची तयारी चालली तिची. बघा, गायमध्ये खाऊन जाते. तिने संज झाली आहे, 7 वाजून गेले आणि झोपली आता. जाते मी भाजीला बघून येते. मला म्हणले मी जाते भाजीला, मग वाट बघते उठायची, ते काय उठाना, जाऊन मीच येते. कुठं पाणी कसं पडतंय ना. चले जा, दीदीला उठव. हा, आली मी, पालकच भेटली, भाजी नाही पावसा पाण्याची काय.
मग पनीर बनव ना, पालक पनीर.
नको, रात्रीच खाल्ले, वकायला लागले मला. मग मटकी आणली, मिक्स आणला, म्हणलं सुक्कं काहीतरी.
जेव्हा मन करते ना तेव्हा मम्मी बनव.
हा, रोज मग पनीर खायचं का? तुझं तर लय असतं बाबा.
पनीर खाऊन जाऊ आपलं.
आपण पनीर हो. पनीर का हो.
आणि दीदी आता झोपून उठली आहे. बघा तोंड कसं झालं तिचं.
कधी झोपली? 6ला झोपलेली, आत्ता उठली. उठावून.
झोपाय कोणी सांगितलेलं? आम्ही थोडी सांगितलं. या सर्वांनी जेवायला. मी पालकचं बघा आज भाजी बनवली आहे. पुरींसाठी बघा मिक्स मटकी शिजवून घेतलेली. तर या सर्वांनी आज काय भाकरी नाही बनवली ती, पाव आणलाय, तिघी बी पावच खातोया. तर या सर्वांनी जेवायला, गरमागरम खायला, थंडी गारठ्याचं. बाहेर पाऊस पडतोय मस्त पैकी, वारं सुटलं यार. या सर्वांनी जेवायला. पायाला बेच केला झाले ती.
पाण्यामध्ये लय काम पडते ना.
तू जेवण झाले बघा, हातरून तिने टाकले आहे. पसारा चाललाय, बारकी खाली TV बघतीय, येईल आता वरती. तर बघा, गुड नाईट. व्हिडिओ कसे आहेत ते बी सांगा आम्हाला. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि व्हिडिओ पुढे पाठवा.